केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी वाजवलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं व्हायोलिन. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना संपूर्ण देश ओळखतो. त्यांच्या कविता, भाषणाची पद्धत ही सर्वश्रुत आहे. मात्र आज त्यांचं वेगळंच रूप पाहायला मिळालं. मुंबई येथील रवींद्र नाट्यगृहात बॉर्डरलेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विशेष प्रदर्शन भरवण्यात आलं आहे आणि या प्रदर्शनात विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं व्हायोलिन वाद्य प्रदर्शनास ठेवलं आहे. याच व्हायोलिनवर बाबासाहेब व्हायोलिन वाजवायला शिकले असंही सांगितलं जातं. या प्रदर्शनाला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी भेट दिली. यावेळी बाबासाहेबांनी सुरेल वाजवलेलं व्हायोलिन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी वाजवलं. आपल्याला हे पाहून काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा.